नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS S3 Event Notification. पहिला आपण समजून घेऊया S3 Event Notification म्हणजे काय. S3 Event Notification ही अशी एक सर्व्हिस आहे जिच्याद्वारे आपण S3 बकेटमध्ये कोणत्याही ॲक्शन्स, कोणतेही इव्हेंट होतात, उदाहरणार्थ फाईल अपलोड करणं, डिलीट करणं, रिस्टोअर करणं, हे ॲक्शन झाल्यानंतर AWS Lambda किंवा SNS किंवा SQS सारख्या सर्व्हिसेसना नोटिफिकेशन पाठवणं. आता उदाहरणार्थ तुम्ही कोणत्याही ई कॉमर्स पोर्टलवरून तुम्ही जेव्हा ऑर्डर प्लेस करता, तर त्यावेळी तुम्ही जेव्हा ऑर्डर फायनल प्लेस करता त्यावेळी तुम्हाला एक SMS येतो, त्याच्यानंतर तुम्हाला एक ईमेल येतो. तर हे एक प्रकारचे नोटिफिकेशन इव्हेंटचे उदाहरण आहेत. आता त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आपण टाईप्स ऑफ इव्हेंट आपण इंटिग्रेट करू शकतो. ओके, तर पहिला टाईप आहे ऑब्जेक्ट क्रिएटेड. उदाहरणार्थ जेव्हा कोणत्याही S3 बकेटमध्ये आपण एखादी नवीन फाईल अपडेट करतो त्यावेळी ऑब्जेक्ट क्रिएटेड नावाचा इव्हेंट जनरेट होतो. ज्यावेळी आपण एखादी फाईल डिलीट करतो त्यावेळी आपण ऑब्जेक्ट रिमूव्ह नावाचा इव्हेंट ट्रिगर होतो. आणि जेव्हा आपण एखाद्या ग्लेशियरमधनं म्हणजे ग्लेशियरच्या S3 ग्लेशियरच्या लेअरमधनं आपण डेटा पुन्हा रिस्टोर करतो तेव्हा ऑब्जेक्ट रिस्टोर नावाचं इव्हेंट ट्रिगर होतो. आता यासाठी काही प्री रिक्विसाईट म्हणजे पूर्वतयारी आपल्याला करावं लागते. उदाहरणार्थ तुमच्याकडे पहिला AWS account हवं, त्याच्यानंतर तुमच्याकडे स्वतःचं S3 bucket हवं, उदाहरणार्थ माय इव्हेंट बकेट. त्याच्यानंतर तुम्हाला SQS Q create केलेली असावी, उदाहरणार्थ माय S3 event Q. आणि तुम्हाला इव्हेंट नोटिफिकेशन क्रिएट करण्यासाठी योग्य ते राईट्स म्हणजे तुमच्या अकाउंटला ऑथरायझेशन हवं. आता उदाहरणार्थ आपण इकडे एक चार्ट बघणार आहोत, डायग्राम बघणार आहोत की जेव्हा कोणताही युजर, हा आपला रिजन आहे, त्या रिजनमध्ये आपला S3 bucket आहे, डेमो बकेट, त्या डेमो बकेटमध्ये फोल्डर आहे डेमो फोल्डरमध्ये. ओके, तर जेव्हा फाईल एखादी युजर तो अपलोड करणार त्यावेळी तुम्ही तीन सर्व्हिसेसना, तीन इव्हेंटना नोटिफिकेशन सेट करू शकता. पहिला आहे Amazon SQS म्हणजेच सिम्पल क्यू सर्व्हिस, दुसरा आहे सिम्पल नोटिफिकेशन सर्व्हिस आणि थर्ड आहे Amazon Lambda. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Amazon SQSला इव्हेंट नोटिफिकेशन कसं ट्रिगर करायचं ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही होती फक्त आपली एक तोंड ओळख. आता आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत हे पण कशा प्रकारे AWSमध्ये कॉन्फिगर करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण AWS कन्सोलमध्ये लॉग इन केलेलं आहे आणि आता पहिली पारी आपली काय असणार आहे, आपल्याला S3 bucket create करावं लागणार, ज्याच्यावर आपल्याला इव्हेंट नोटिफिकेशन सेट करायचं आहे. तर S3 bucket करण्यासाठी आपण काय करणार आहोत, आपण S3ला क्लिक करणार आहोत. आता इकडे माझा ऑलरेडी आपण मागच्या व्हिडिओत आपण एक बकेट बनवला होता, क्लाउड इंजिनिअरिंग फर्स्ट बकेट. त्या बकेटला क्लिक करूया. त्याच्यामध्ये aws.png आहे. फर्स्ट आता आपला ऑलरेडी एक फर्स्ट स्टेप क्लिअर झालेली आहे की S3 bucket create करणं. नेक्स्ट आहे आपल्या कोणत्या सर्व्हिसला आपल्याला नोटिफिकेशन द्यायचं आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण SQS बघणार आहोत. तर फर्स्ट आपल्याला SQS ही सर्व्हिस एक SQS create करावा लागणार. SQS create करण्यासाठी तुम्ही सर्चमध्ये SQS टाका, सिम्पल क्यू सर्व्हिसवर, आणि तुम्हाला फर्स्ट ऑप्शन येणार, त्या फर्स्ट ऑप्शनला क्लिक करा. त्याच्यानंतर क्रिएट क्यूला क्लिक करा, स्टँडर्ड ठेवा, माय फर्स्ट SQS demo आपण नाव दिलेलं आहे. बाकी काही कॉन्फिगरेशन चेंजेस करायचे नाही आहे तुम्हाला आणि सिम्पली येऊन तुम्हाला इकडे क्रिएट क्यूला क्लिक करायचं आहे. ओके, तुम्ही बघू शकता आपली फर्स्ट क्यू क्रिएट झालेली आहे. आता ह्या क्यूला आपल्याला S3च्या बकेटमध्ये कॉन्फिगर करायचं आहे, इंटिग्रेट करायचं आहे. तर मी या टॅबला डुप्लिकेट करतो. या टॅबमध्ये आपण आपला S3चं बकेट ओपन करणार आहोत. या बकेटला ओपन करायचं आहे. त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये जाऊन खाली स्क्रोल करा, इकडे तुम्हाला एक ऑप्शन मिळेल इव्हेंट नोटिफिकेशन. त्या इव्हेंट नोटिफिकेशनला क्रिएट इव्हेंट नोटिफिकेशनला क्लिक करा. इकडे नाव देऊया my first event notification demo. Okay, prefix आहे आणि सफिक्स आहे, दोन ऑप्शन आहेत. प्रिफिक्स म्हणजे एखादा S3मध्ये असणारा एखाद्या पर्टिक्युलर फोल्डरमधनं तुम्हाला एखादा इव्हेंट नोटिफाय करायचा आहे, तर तुम्ही इकडे त्या फोल्डरचं नाव मेन्शन करू शकता. आणि सफिक्स म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या S3 बकेटमध्ये मल्टिपल टाईप्सचे फाईल अपलोड होत असतील, पण तुम्हाला JPG या फाईलवरच तुम्हाला प्रोसेस करायचं आहे, तर तुम्ही इकडे .jpg किंवा .pdf म्हणून मेन्शन करू शकता. त्याच्यानंतर आहे इव्हेंट टाईप्स. जसं आपण मित्रांनो पाहिलं की वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट असतात, उदाहरणार्थ क्रिएट, रिमूव्ह म्हणजे डिलीट आणि रिस्टोर. तर आपल्या केसमध्ये आपण क्रिएशन इव्हेंटवर इव्हेंट नोटिफाय करणार आहोत. तर या ऑप्शनला तुम्ही क्लिक करू शकता. हा एक शॉर्ट ऑप्शन आहे जिकडे तुम्हाला हे सर्व ऑपरेशन्स काउंट केले जातात. पण उदाहरणार्थ तुम्हाला फक्त पोस्ट याच इव्हेंटला करायचं आहे, तर तुम्ही स्पेसिफिक इकडे एक्सप्लिसिटली मेन्शन करू शकता. मला प्रत्येक क्रिएट इव्हेंटला कव्हर करायचं आहे, तर मी काय करणार, ऑल ऑब्जेक्ट क्रिएट इव्हेंटला क्लिक करणार. ओके, त्याच्यानंतर आपण खाली जाणार आहोत स्क्रोल करत. ओके, आणि इकडे आपल्याला सिलेक्ट करायचे आहे की डेस्टिनेशन कोणतं आहे. ओके, तर आपल्या या केसमध्ये डेस्टिनेशन आहे SQS Q. Okay, इकडे आपण सिलेक्ट करणार आणि इकडे तुम्ही बघू शकता आपण जे आता SQS काही थोडा बनवलेली त्याचं नाव इकडे डिस्प्ले होईल, ते सिलेक्ट करायचं आहे. आता मित्रांनो, जेव्हा मी सेव्ह चेंज करणार त्यावेळी तुम्हाला लक्ष द्यायचं की काय मेसेज आपल्याला डिस्प्ले होतो आहे. तर तुम्ही मित्र पाहू शकता की आपल्याला अननोन एरर आलेला आहे आणि API रिस्पॉन्समध्ये आपल्याला काय सांगतो, unable to validate the following destination configuration. तर मित्रांनो, आठवते तुम्हाला जेव्हा आपण स्लाईड दाखवलेली त्याच्यामध्ये आपलं प्री रिक्वेस्टमध्ये काय होतं की तुम्हाला IAM ॲक्सेसची पॉलिसीमध्ये राईट्स असावे असतात, म्हणजे ऑथरायझेशन असावं लागतं की तुम्ही हे SQS event create करू शकता. तर मित्रांनो, आपण SQS क्यूमध्ये आलेलो आहोत. त्या SQS क्यूला सिलेक्ट करा आणि त्याच्या क्यू पॉलिसीमध्ये तुम्ही पाहू शकता की इफेक्ट अलाव आहे, प्रिन्सिपल AWS ARNमध्ये रूट अकाउंट दिला. याचा अर्थ काय होतो की रूट अकाउंटलाच SQS create करण्याचे राईट्स आहेत. पण आपल्या केसमध्ये आपल्याला काय हवं आहे, युजर्सला म्हणजे कोणत्याही युजर्सला SQS Q create करता आला पाहिजे. तर आपण काय करणार आहोत, तुम्हाला आठवत असेल आपण प्रिन्सिपलमध्ये स्टार दिलेला, स्टार म्हणजे काय, फॉर ऑल युजर. ओके, हे आपण ARN काढून इकडे आपण स्टार देणार आहोत. ही एक मेथड झाली ॲक्सेस पॉलिसी क्रिएट करण्याची. दुसरी पॉलिसी ऑप्शन आहे पॉलिसी क्रिएट करण्याचे, पॉलिसी जनरेटर. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण टाईप ऑफ पॉलिसी फॉर उदाहरणार्थ मला SNS किंवा SQS policy create करायची आहे, इफेक्ट अलाव आहे, प्रिन्सिपल स्टार म्हणजे फॉर ऑल युजर. आणि एखाद्या याच्यामध्ये स्पेसिफिक मला ॲक्शन सिलेक्ट करायचं, फॉर एक्झाम्पल सेंड मेसेज, तर मी सेंड मेसेजला क्लिक करून ARN म्हणजे काय, आपला SQS जो हा SQS आहे त्याचा नंबर. ओके, तुम्ही पाहू शकता आपल्या SQSचा हा नंबर जो आहे ARN, हा कॉपी करून या पॉलिसी जनरेटरमध्ये पेस्ट करायचा आणि ॲड स्टेटमेंट क्लिक करून जनरेट पॉलिसी करायची. पण सध्या आपल्याला हे करायची गरज नाही, आपण डायरेक्टली काय करतोय, आपल्या या SQS क्यूमध्येच आपण इकडे चेंजेस करतो आहोत. तर मित्रांनो, आपण एडिट करून प्रिन्सिपलला आपण स्टार करणार आहोत आणि सेव्ह केल्यानंतर आपले कॉन्फिगरेशन सेव्ह झालेले आहेत. आता पुन्हा आपण आपल्या बकेटमध्ये येऊया, प्रॉपर्टीजमध्ये येऊया आणि इव्हेंट नोटिफिकेशनमध्ये क्रिएट इव्हेंट करूया. क्रिएट इव्हेंटमध्ये आपण नाव देऊया my first bucket event demo.
ओके, त्याच्यानंतर आहे आपल्याला कोणकोणत्या टाईप्सवर करायचे आहे. मला ऑल क्रिएट ऑब्जेक्टवर करायचे आहे आणि ऑल रिमूव्ह ऑब्जेक्टवर करायचं आहे. इकडे आपल्याला डेस्टिनेशन सिलेक्ट करायचं आहे SQS Q आणि ड्रॉपडाऊनमधनं आपण SQS Q demo select करणार आणि सेव्ह चेंजेसला क्लिक करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला फर्स्ट इव्हेंट नोटिफिकेशन क्रिएट झालेलं आहे. ओके, आता आपण काय करणार आहोत, आपल्या बकेटमध्ये एखादी फाईल आपण अपलोड करणार आहोत. आपण नोटिफिकेशन सेट केलेलं आहे, तर आपण टेस्ट करून पाहूया. आता आपण एक फाईल एखादी अपलोड करूया. अपलोडमध्ये जायचं आहे, ॲड फाईलला क्लिक करायचं आहे, इमेजेस, ओके, सिलेक्ट आणि अपलोड. जसं अपलोड करणार आपल्याला सक्सेसफुल मेसेज येणार. आपण तर क्यूमध्ये जायचं आहे. क्यूमध्ये गेल्यानंतर सेंड अँड रिसीव्ह मेसेजला क्लिक करायचं आहे. ओके, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, 2 मेसेज अवेलेबल आहेत. पोल मेसेजला क्लिक करायचं आहे. पोल मेसेजला क्लिक केल्यानंतर तुम्ही या मेसेजचा ID बघू शकता आणि याला क्लिक करा. तुम्हाला काय दिसतं मित्रांनो, इव्हेंट बकेटचं नाव दाखवतोय आणि कोणता इव्हेंट क्रिएट झालेला आहे. ओके, टेस्ट इव्हेंट हा एक दाखवतो आहे आणि त्याच्यामध्ये डिटेल्स दाखवतो आहे. ओके, कोणत्या तारखेला कोणत्या टायमिंगला तो सेंड झालेला आहे, मेसेज काउंट. ओके, आणि आता दुसऱ्या मेसेजमध्ये पाहणार आहोत आपण, या मेसेजमध्ये आपण पाहणार आहोत की कोणती फाईल अपलोड झालेली आहे. ओके, इकडे तुम्ही पाहू शकता आपण एक फाईल आपण अपलोड केलेली आहे. हे बघा, companies plus in AWS PNG नावाची आपण फाईल अपलोड केलेली आहे, ती तुम्हाला दाखवतोय. ओके, कोणत्या टायमिंगला केलेली आहे तोही दाखवणार. ओके, आणि कोणता इव्हेंट क्रिएट झाला, ऑब्जेक्ट क्रिएट इव्हेंट क्लिक झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता की आपण एखादा ऑपरेशन किंवा एखाद्या ॲक्शन आपण आपल्या S3मध्ये घेतल्यानंतर ते नोटिफिकेशन SQSला कसं सेंड करू शकतो. ओके, आता आपण स्लाईडमध्ये बघूया कोणत्या केसेसमध्ये आपण इव्हेंट नोटिफिकेशन वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण कोणत्या केसेसमध्ये आपण AWSच्या S3 notification वापरायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एखादं JPG किंवा इमेज फाईल किंवा डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला ऑटो थंबनेल क्रिएट करायचे असेल, तुम्हाला एखादी CSV file upload केल्यानंतर त्या CSVचा डेटा प्रोसेस करायचा असेल, किंवा एखादी फाईल डिलीट झाल्यानंतर तो एखादा लॉग तुम्हाला लॉगमध्ये ठेवायचा आहे, किंवा लांबडाच्या पायथन कोड थ्रू तुम्हाला एखादा ईमेलला नोटिफिकेशन क्रिएट करायचं आहे, तर अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपण नोटिफिकेशन वापरू शकतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण मित्रांनो की AWS S3चं मल्टीपार्ट अपलोड कसं करायचं. ओके, मला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.